नमस्कार, तुम्हाला सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे शिवजयंती म्हणून मी बनवलेले आहे भगव्या रंगाची गाजराची एकदम टेस्टी आणि चवदार, कधीच न तुम्ही खाल्लेली अशी मी खीर बनवलेली आहे. नेहमी आपण गाजराचा हलवा बरंच काय काय करून खातो, पण तुम्ही खीर कधी खाल्ली नसेल म्हणून म्हटलं शेवयाची खीर वगैरे करण्यापेक्षा आज आपण गोडाधोडाचं बनवायचं असेल तर गाजराची छान अशी खीर बनवायची. खूप सुंदर झाली होती गाजराची खीर, तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे. आणि ते पांढरं पांढरं दिसतंय ते साय वगैरे घातलेलं आहे मोठं मोठं, पण खूप छान अशी मलाईदार आणि एकदम बासुंदी टाईप होते ना तशी लागत होती. त्याच्यासाठी मी काय केलं, एकदम सोपी पद्धत आहे, जास्त काही अवघड नाही. आणि <clears throat> अशा पद्धतीचं जरासं वेगळं वेगळं करून खाल्लं की जरा चांगलं वाटतं. नेहमी आपण तेच तेच करत असतो, वेगळे जरासे वेगळे प्रयोग केलं तर अजून चवीला छान लागतं. आणि माझ्या मुलीला तर आवडलीच, पण मी आमच्या बऱ्याच जणांना, 2-3 जणांना दिली, त्यांना पण खूप आवडली ही खीर. त्यामुळं <clears throat> म्हटलं की चला आज शिवजयंती आहे, सकाळीच मी हा व्हिडिओ केलेला आहे, आत्ता मी अपलोड करणार आहे. चांगली लागली, टेस्ट करून बघितली म्हणून मी अपलोड करणार आहे. टेस्ट करूनच मी सगळे पदार्थ अपलोड करत असते, बिना टेस्ट करता मी काहीच अपलोड करत नाही, कारण लगेच निगेटिव्ह कमेंट येतात, कारण त्यांना काही काम नसतं. शिवाजी महाराजांची आज जयंती आहे, त्या निमित्त मला आज काहीच कुणाला काही बोलायचं नाही आहे. आणि तुम्ही पण ह्या व्हिडिओला अजिबात निगेटिव्ह कमेंट करू नका, कारण ही मी खीर शिवजयंती निमित्त बनवलेली आहे आणि भगव्या रंगाची बनवलेली आहे. तर चला काय केलं, गाजर तर खिसून झालेलं आहे आपलं, एकाच गाजराची केलेली आहे आणि भरपूर झालेली आहे, कारण आपल्याला दूध भरपूर घालायचं आहे आणि ते आटवायचं आहे, त्यामुळं आटून होते भरपूर खीर, म्हणजे घट्ट आल्यानंतर पण होते भरपूर खीर एका गाजराची. काय केलं, गाजर छान धुतलं, वरचे काय काढलं नाही, काढायची काही गरज नाही, खिसून घेतलं छानपैकी. कढई ठेवली, कढईमध्ये तूप टाकलं आणि त्या तुपामध्ये आधी मी ड्रायफ्रूट म्हणजे काजू आणि बदाम काय करून घेतले, तळून घेतले, तळलेले काजू बदाम घातलेले आहेत. <clears throat> थोडीशी मी त्याची पूड केलेली आहे आणि थोडेच मोठे मोठे टाकलेले आहेत. तर चला आधी आपण काजू बदाम हे छान असे फ्राय करून घेऊया. त्याच कढईमध्ये, एकच कढई वापरलेली आहे. आधी ते फार छान फ्राय करून घ्यायचे, डाग परेपर्यंत भाजा, करपू नका, करपलं तर त्याची चव बदलून जाईल. आणि तूप पण करपून द्यायचं नाही भाजताना, कढईमध्ये टाकल्यानंतर करपू शकतं, त्यामुळं वास येऊ शकतो. तर आता आपलं काजू बदाम छान भाजलेले आहेत, म्हणजे भाजून घेत आहे आणि भाजल्यानंतर मी एका डिशमध्ये साईडला काढून घेणार आहे.
त्यानंतर काय करणार आहे, जे काजू बदाम तळून जे राहिलेलं तेल आहे, तूप आहे, सॉरी तेल नाही घातलेलं, तूप घातलेलं आहे. त्याच तुपामध्ये मी जो गाजराचा किस केला होता तो मी त्यात भाजायला टाकलेला आहे आणि खूप चांगला भाजून घ्यायचा. चांगला भाजला की त्याचा जरासा जो कच्चा वास असतो ना तो निघून जातो, त्यामुळे चांगला भाजून घ्या तुपामध्ये. आणि भाजून झाल्यानंतर मग काय करायचं, आधी दुधावरची साय साय असते ना ती त्याच्यामध्ये टाकायची आणि परत छान तसं त्या तुपामध्ये हलवून घ्यायचं, म्हणजे भाजलं जातं चांगलं. आणि भाजल्यानंतर मग काय ॲज it is आपली हलव्याची प्रोसेस आहे ती केलेली आहे मी. दूध घातलेलं आहे भाजल्यानंतर, दूध घातल्यानंतर मी साखर घातलेली आहे, वेलची पूड घातलेली आहे आणि जे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजलेले आहेत ना, मी मिक्सरवर थोडीशी त्याची पूड केली, पूड घातलेली आहे आणि थोडेफार मोठे मी राहिलेले होते त्याचे तुकडे करून टाकलेले आहेत. तर तुम्ही नक्की असे खीर करून बघा आणि आवडली तर सांगा, पण सांगत जावा जरासं काय चांगलं होतंय काय नाही. तुम्ही सांगितलं तर मला समजेल ना आपण काहीतरी चुकतंय वगैरे. तर चला परत एकदा तुम्हाला शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आनंदी राहा.